नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर चला तर मग आज आहे मोड जत्रा. तर अशी भरते ही अल्लवडी गावाची जत्रा. खूप खोऱ्यात गाव आहे, त्याच्यामुळे जास्त असे काही स्टॉल्स नसतात. प्रसादाचा आणि परत बा बांगडी भरतात ते आणि आईस्क्रीमच्या गाड्या जास्त येतात. आणि इथे होम मिनिस्टरसाठी बायका बसलेल्या आहेत. आमच्या गावात पहिल्यांदाच होम मिनिस्टर आहे ह्या वर्षी. आणि रिक्षी रेयांशची ह्या वर्षी पहिलीच जत्रा आहे आणि चांगला तो आईस्क्रीम कुल्फ्यांचा आस्वाद घेतो आहे. आणि इथे जे होम मिनिस्टर आहेत नयन निकम, त्यांचं त्यांचं इथं आगमन झालेलं आहे आणि अशा प्रकारे इथं स्वागत पण केलेलं आहे गावातल्या बायकांनी.
मुंबई, ठाणा, पालघर जिल्हा इथे यशस्वीरित्या एकशे पन्नास प्रोग्राम त्यांनी यशस्वीरित्या पार पडलेले आहेत.
बघितलं
अशा आपल्या सर्वांचे लाडके नयन भाऊजी, इथून पुढचे कार्यक्रम
चित्र मागते आता पप्पांबरोबर एक फोटो काढ.
नयन भाऊजी यांच्याकडे जातील.
आता तुम्हाला त्याचा प्रत्यय येईलच, काही जणांना माहित पण काही वहिनींना तरी.
बस इथे.
आता जास्त वेळ न घालवता मी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. प्रथमतः माझ्याकडे काय
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, वसंतरावाचं नाव घेते. आ, यांचं भाऊजीचं नाव राखून.
नाव
वसंतराव आहेत का इकडे? वसंतराव दादा आहे. चार पाच सहा तिकडून तुम्हाला दिसतंय. तेंडुलकर इकडे जवळ या पाहिजे तर समजलाय बाळा. हा कोणाचा मुलगा आहे? कोणाचा ऐकतच नाही. कोण है इसकी मम्मी और पप्पा? पप्पा किधर है?
ये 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 हा
तेच येतोय. शांततेत बघा आता, शांततेत बघा, शांत पडला, एवढी मेहनत वाया जाते. अजून आहेत आपल्याकडे सेकंद खूप बाकी आहेत, अजूनही सेकंद बाकी आहेत आणि शेवटी तेंडुलकर काहीतरी करणार आहे. इतिहास बघूया. शेवटचे दहा सेकंद, शेवटचे पाच सेकंद, चार तीन दोन एक, थांबा. आपले काय होतं? बघा, याला बघा, स्मार्ट केस नसली तरी चालेल, पण स्टॉल लावून टाकले. बघूया कोण आहे भाग्यवंत त्यासाठी फायनलसाठी. दहा चौदा तेरा. काय ननंद भाऊजाई काय करायचं? जोडी बदलायची असू द्या, नाही ननंद भाऊजाई तेंडुलकर कारण कोणी असू द्या तुमच्या समोर, टार्गेट फक्त तुमचं पैठणी पाहिजे.
नाही.
टायमर दादा, तुम्ही टायमर लक्ष द्या दादा. तुमची बायको कुठे आहे दादा? तुम्ही बोलायला पैठणी जिंकणार कुठे? हा असं असं. यांची बायको कुठे आहे? पैठणी खेळली नाही? खेळला का ताई तुम्ही? या ताई तुम्ही इकडे, स्पेशली तुम्ही या इकडे, तुम्हाला संधी देतोय मी. काही समजले? तीस सेकंद. तुम्ही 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 आलाय का? खेळा, तुम्ही खेळा, माझ्या खेळा खेळा ना. तुमच्या वेगळे काय उठत नाही खेळायला. तुम्ही जर पाच सहा उठला ना तर तुम्हाला खूप चांगले गेम आहे आणि त्यांना पैठणी जिंकाल. अजून किती बोलायचं नाही. ओके, तीस सेकंद तुमच्या सोबत आता स्टार्ट. शांततेत खेळा. अजूनही आव्हान करतो, तुम्ही चार पाच जण आलात ना तर पैठणी तुम्हाला देणार मी. एक दोन तीन चार पाच सहा. बघा आधी असले त्यांना छोटा गेम आहे, पण पैठणी विचार करा, पुन्हा संधी मिळणार नाही तुमच्याकडे. शेवटचे दादा पाच सेकंद, चार तीन दोन एक, थांबा. असं वाटतं वजायला येऊ निघाले, वजायला वगैरे.
गेम चेंज, याच्यानंतर गेम चेंज. तीस सेकंड जास्त स्ट्रॉ लावेल. फायनलला किती गेलेत काउंट करा. काजल किती गेलेत पुढे? पाचच गेलेत पुढे. सहा सहा तुमच्यामधील दोघी जातील. फायनलला जास्त पाहिजे. ठीक आहे, दोघी जण तुमच्यामध्ये. तीस सेकंड तुमची वेळ सुरू होते आता. स्टार्ट. तुमच्यामधील दोघी पुढे जातील. व्हेरी गुड, चांगलं लावताय. अजून पाच. दादा काय सांगाल?
काय काय?
अरे अरे ते बघा, रघु सुर्वेंच्या मिसेसनी तीन स्ट्रॉ पाडले, आग लागली त्या स्ट्रॉला. म्हणून रघु सुर्वे बोलतात माझ्या मिसेसला पैठणी मीच देतो, इकडे काय ती जिकायची नाही. पडतायत शांततेत शेवटचे स्टॉप. तेंडुलकर असे विराट कोहली तुम्हाला फसवतात, आपण हुशार राहायचंय. पुन्हा एक तेंडुलकर बाहेर जाताय. आता तेंडुलकरच दिसतच नाही कोण. तुम्ही ताई बाहेर जाताय. चला आता मजा येईल, आता बघूया. डीजे बघा ताई, जर रिंग बरोबर घेतली असती तर या बाहेर गेल्या असत्या. काय सांगायचं, दैव देत आणि रिंग कर्म घालवत. काय सांगाल बरं, चांगल्या खेळत होता. थोडं दुःख होतंय का पैठणी गेली? जर परत घेतलं खेळायला तर खेळाल का? म्हणजे रात्र पैठणीच खेळायची. बरोबर, तसं नाहीये, संधी नाहीये. चुकलं तर बाहेर, त्यांना रिंग द्यायचे. आउट म्हणजे आउट. दादा सैराट सेट करा ना.
चला आता मी आता जेवून घेते, कारण मी फर्स्ट राऊंडमध्येच आउट झालेले आहे.
बस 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 बस. एक फोटो तुम्हाला, फोटो फोटो येईल येईल फोटो. थांब थांबा थांबा थांबा, फोटो येईल फोटो. बस एक फोटो घ्या दादा, फोटो फोटो फोटो. DJ DJ DJ. आणि दुसऱ्या नंबरचा प्राईज जात स्त्री ते म्हणजे ज्योती भानुदास सुर्वे या ठरलेत आलवडी गावच्या दोन नंबरचा विनर. मी विनंती करतो उपाध्यक्ष बजरंगजी सुर्वे दादा पुढे यायचंय आणि जसं बक्षीस दिलं जाईल आपल्या बायकोला तुम्ही उचलून घ्यायचंय. काय बात आहे.
आमच्या गावातला पहिलाच होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता आणि नयन निकम सरांनी मस्तच हा कार्यक्रम छान हे केलेला. आणि आमच्या गावातली पहिली होम मिनिस्टर ठरलेली आहे अश्विनी सुर्वे, जी की नवीन नवरी आहे. ह्या वर्षीच, गेल्या वर्षीच तिचं लग्न झालं आहे आणि ह्या वर्षी ती होम मिनिस्टर बनलेली आहे. तर तिचंही खूप खूप अभिनंदन आणि सगळ्या गाववाल्यांनी सगळ्यांनी तिचं खूप छान अभिनंदन केलं. तर असे छान छान अजून कार्यक्रम व्हावेत, असे खूप मज्जा वाटली म्हणजे कार्यक्रमामध्ये भाग घेऊन किंवा इतरही सगळ्या बायकांना खूप मज्जा आली.
गणेश शंकरजी सुर्वे यांच्या मार्फत मानाची एक नंबरची पटकन जाते अश्विनी यांना. दादा उचलून घ्यायचं आणि जोरदार मारायचं. हो कसं? हो, हो, क्या बात है, क्या बात है.
डीजे. आणि खरोखर आतापर्यंत आपण चांगला सहकार्य केले या कार्यक्रमाला. याच्यानंतर समारंभ असेल आणि पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला चांगली रंगत आणली त्याबद्दल मी नयन निकम होम मिनिस्टर मी सर्वांना आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तिघींनी माझ्याबरोबर एक सेपरेट फोटो घ्या, मला व्हायरल करावा लागतो. दादा.
आर्य विनय सुर्वे,
ए बबडे,
आर्या विनय सुर्वे,
जाजवाई सासूबाईंचं या
सासूबाईंशिवाय जाच कोण करतं का?
प्रांजल विजन विजेंद्र
असलं सासू जाच करणाऱ्या.
नका की कुणाला कुणाला
सुर्वे,
हे बाळ
प्रांजल कुठं गेली?
काय माहित.
प्रांजल प्रांजल नाराज हायता हायता वर पुढे जाऊन बसते.
हो,
प्रांजल विजेंद्र सुर्वे, प्रांजल विनय विजेंद्र सुर्वे आहे. हा, प्रांजल विजेंद्र सुर्वे,
रेयांशी छान मज्जा चाललेली आहे जत्रेमध्ये. आणि इथे एका ह्या साईडला जे विद जी मुलं काल डान्समध्ये ज्यांनी भाग घेतलेला त्या मुलांसाठी आज इथं बक्षीस समारंभ चाललेला आहे, सत्कार करतायत त्यांचा.
आर्यादा आर्यादा विजेंद्र सुर्वे हिने खूप चांगला डान्स केला होता. सृष्टी अतुल सुर्वे, सृष्टी अतुल सुर्वे, हा. आरव काशीनाथ बजरंग सुर्वे यांच्या हस्ते देण्यात येते. तर साक्षीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सर्वांनी टाळ्या वाजवा आणि साक्षीला शुभेच्छा द्या. साक्षी खूप चांगली एक कलाकार आहे आणि चांगली तिनं नृत्य केलं. तर मी एक मिनिट, तर मी एक तिला तिचं मनोगत आणि तिची याच्या पुढे काय इच्छा आहे तिने बोलून दाखवावी.
फर्स्ट नंबर, सेकंड नंबर आणि थर्ड नंबर तिघांनी स्टेजवरती यायचंय.
लवकर.
पर्यंत लावणी केली, त्यासाठी मला खूप सपोर्ट केला. असंच करत राहावा. माझा ट्राय करेन मी अजून पण पुढे पुढे चांगलं चांगलं करावं. या गाण्यामध्ये लावणी सादर करावी. Thank you.
किती बघायला बक्षीस भेटलं काय बोलायचं तिला दोन सरस्वतीचे आपलं राधाकृष्णाची मूर्ती दोन होते, पहिला नंबर एक, दुसरा नंबर आणि पहिल्यांदा ते तीन मेडल प्रमाणपत्र भेटले. एक हजार रुपये.
Thank you मला सेकंड दिल्याबद्दल. Thank you so much.
ए, त्याला रडवू नको.
Thank you माझा दुसरा क्रमांक काढण्यासाठी. जरी माझा काल अर्धा डान्स राहिलेला, तरी पण माझा नंबर आला, त्यासाठी thank you, thank you so much.
सर्वांना एक विनंती होती की म्हणजे लहान मुलांचा डान्स.
आता इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. आता हळदी कुंकवाचा काम कार्यक्रम उरकून आम्ही जातो घरी.
भिजू नको. हो, जावं.
मला इथं नाचायला मला सामी सामी करायला पाहिजे.
मग जायचंच ना, जायचंच ना.
मला पण येतं रामे.
तुम्हाला पाटणंच येतं सगळं.
येत होतं पण
बाबडी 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 ए बाबडी. जत्रा जत्रा हो, जत्रा झाली शेवटी एकदा. I, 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 हो हो हो, असती असती गाडी असती. हो हो झालं अजून दीड दोन वर्षांनी ॲडमिशन, दोन वर्षांनी बाबूचं ॲडमिशन घ्या. ये ये, पळत पळत रियांश, पळत. ए, श्रव श्रव श्रव, उचलू नको, उचलू नाही, पळत सोड तू. बघ हळू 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 हळू. पडलं कुठे काय पेपर घातले. ए, ए, माणी इकडे, ए, माणी इकडे, तू माणी तू माणी इकडे फिरून बघतोयस. ए, माणी, ओ माणी. बाय बाय करत नाही गाव.
बाय कर, बाय कर मामीला, बाय कर.
टाटा.
टाटा.
चला. इथे मुलांची मस्ती चालू होती आणि आज अतुल गा गेलेले आहेत मुंबईला, कारण त्यांना ऑफिसमधून सुट्टी नाही जास्त दिवस. आणि इथे अंधारामुळे काही दिसत नाही, पण पुढे गेले की ते दिसेल की ते गेलेत मुंबई, म्हणजे चालले आहेत मुंबईला.
राज, बाय बाय. नीट जा.
तर चला तर माझा आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या गावची जत्रा कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. आणि परत भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत छान राहा, काळजी घ्या आपल्या आणि आनंदी राहा.